उधर तो बहुत फिर है जंगल, वो दिख रहा ना वो.
हा हा हा.
भल्ला दाट आहे. असं वाटतं की आपण चिखलदऱ्यातच आलो.
हा.
कायले लवडा कुठे जावं लागते पायवर? किती घंटा झाला आपण टँक वरून येऊ?
हा.
अर्धा घंटा.
अर्ध्या घंट्यात तर आलो.
अरे यार कचरा कर दे रे मेरे बाबा, मैं साडेछे अथक प्रयत्नानंतर सात तास झाले आम्हाला चालून जंगलात.
हो, बरोबर आहे ना.
सात तास म्हटलं, सात तास झाले आम्हाला जंगलात चालून. तर आम्हाला आखरी डॅम भेटलेला आहे, बघू शकता. अतिशय सुंदर प्लेस आहे हे. मला वाटते भरपूर कमी लोकांना अमरावतीत माहीत आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ व्हायरल करा. तुम्ही सकाळीच येऊन इथे ट्रॅकिंग करू शकता या डॅमवर. विद्याच्या विद्यापीठच्या आतमधून हा रस्ता आहे आणि तसा बाहेरून पण रस्ता आहे, पण तो रस्ता आम्हाला माहीत नाही. आम्हाला ज्या रस्त्यावर माहीत आहे आम्ही त्याच. हा मी तेच म्हणणार ना, हा गोडे कॉलेज पाचचा डॅम नाही आहे, मग तुला तेच तर सांगत आहे. हा दुसरा डॅम आहे, तो तिकडे आहे.
हा घातखेळाचा तलाव म्हणते याले. घातखेळा.
तर मित्रांनो मस्त निसर्गरम्य वातावरण आहे, बघू शकता. अमरावतीत मला तर वाटते असं निसर्गरम्य वातावरण कुठेच कुठेच नसेल. बघू शकता इथे फॉरेस्टची मचान आहे त्या पहाडावर, बघू शकता.
त्या मचानवरही गेलतो ना, त्याच्यावर मचानवरून पाहिलं.
तर मित्रांनो बघा मचान दिसली तुम्हाला तिथे. तर आम्ही मित्रांनो तर आम्ही आता खाली उतरणार आहे पाण्यापाशी. तर तुम्हाला जवळून पण दाखवू पाणी. तुम्ही पाणी बघितलंय कधी? पाहुण्या तू बघितलंय काय पाहुण्या?
तुम्हाला इकडे यायचं असेल.
तर मित्रांनो हा डॅम तसा पूर्णपणे भराचा आहे.
चलो मच्छी पकडणे.
मला वाटतं इथे शिकारी लोक पण इथे मासोळी पकडायला इथे मला वाटलं आम्हाला पहिल्यांदा भेटलं. हे बघा
दोन तीन तर थापली.
ते पवनला जाडी सापडली आहे मासोळी पकडायची. तर मित्रांनो बघा मला तर वाटत नाही गिरीश भाऊ इकडून रस्ता दिसत आहे
ये इधर चलो ना पहले.
तिकडून.
कोपरे पे जाना है ना पहले.
तर मित्रांनो आम्ही पोचलो आहे. मला वाटते हे आपण ज्या जागेवर चालत आहे त्या जागेवरही पाणी भरते वाटते. तर मित्रांनो आम्ही चांगल्या जागेवरून चाललोय. तर आम्हाला मित्रांनो साडेसहा तास झाले आहे चा पैदल चालून. तर मित्रांनो भरपूर अंदर आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो इच्छितो की आम्ही माहित आहे ह्या पहाडावरून आलो आहे. त्याच्या समोर आता हे झाड दिसून आलं मला. हा तर हे मागचं जे पहाड दिसत आहे ना तिथून आला आम्हाला. आता सात घंटे पूर्ण झालेले आहे इथे येऊन जंगलात चालून.
तर आमचा आखरी ब्लॉग असू शकते हा. तुम्ही मित्रांनो खरंच एक वेळा तरी येऊन बघा इथे, पण ग्रुप नाही या, कारण की ह्या जंगलात वाघ वगैरे आहेच, कारण की हा पोऱ्याचं जंगल आहे. ओ my God, पवन ना मित्रांनो ससा पळालाय. ससा आपण नेहमी पण पवनच्या चक्करमध्ये आपल्या ससा गमवला आपण. तर चला मित्रांनो,
खाली घेऊन आपण एक दिवस येऊ, मटेरियल घेऊन
मित्रांनो आपण पोहोचलो आहे डॅम्पवर, बघू शकता. गिरीश भाऊ आपल्याला तिथं जाता नाही येऊन आला खाली, तर आम्ही खाली चाललोय उतरत. ह्या पवनच्या मागाने नाही झाले पुरत, पवन रस्ता नाही बताता बरोबर. तर मित्रांनो बघा, मित्रांनो आम्ही खाली उतरत आहे आता, बघू शकता पवनच्या मागं चाललोय. हे बघा.
अरे ह्या टापू छोटासा, अरे त्याच्यावर फोटो काढ लागतील का? वाट कम जबरदस्त ओट निघते. फोटो लो, फोटो लो.
बोलो.
मग वाटतं असते.
तर मित्रांनो
कोण डुबणार आहे का? तुमच्या किती पाणी आहे?
तर मित्रांनो जसा तलाव भरायला पाहिजे होता तसा भरला नाहीये. तर मित्रांनो पव आम्ही इथे पोहोचलेलो आहे. पवन फोटो काढत आहे, तुम्ही बघू शकता.
वो उधर हाँ हाँ खोला ना बीच में, अच्छा खोला.
नक्सलवादी.
वो देखो जनावर, हे कोणतं जनावर आहे? म्हैस आहे. मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे. आम्हाला आता भरपूर वेळ झाला चालून, तर हे भरपूर आतमध्ये आहे, भरपूर थकलो आहे आम्ही.
मोबाईल घुमाते हुए.
आणि हे पोरं इथे शूट मारत आहे, फोटो वगैरे काढून राहिले सगळेजण, पवन वगैरे. तो बघा पवन कसा.
तर मित्रांनो इथे फोटोशूट चालू आहे,
फुल एन्जॉयमेंट चालू आहे.
तर बघा मित्रांनो फुल फोटोशूट चालू आहे. मस्त जागा आहे फोटोशूट वगैरे. आणि हा बघू शकता तुम्ही टॉमीचा, अरे टॉमी फोटोशूट दाखव बरोबर. अजून एक वेळा शाहरुख खानची पोज होती. बघू शकता पवन कसा शूट काढत आहे.
आहे ना बरोबर. तो बस
हे बघा म्हैशीचं पिल्लू दिसलं तुम्हाला? दूर दिसत आहे.
ओ अभी आली.
पवन इथे फोटोशूट चालू आहे. हा इथं अथांग खापरे पण शूट काढत आहे.
चलो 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 आगे बडा मोर्चा.
तर चला मित्रांनो आपल्याला आता तिथे त्या मचांगवर जायचं आहे, तिथे फॉरेस्ट ऑफिसच्या त्या तिथे मचांगवर जायचं आहे आपल्याला.
चला रे चला रे.
तर चला मित्रांनो मचांगवर जाऊ. आणि एक दुःखद घटना अशी झाली आहे मित्रांनो, माझा जो शूज आहे तो तुटला आहे, म्हणून तुम्हाला सांगतो एक्स्ट्रा शूज सोबत ठेवायचा. तर चला मित्रांनो आता, तर मित्रांनो मी आता तसंच चालत आहे. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. अजून डॅम भरायचा आहे, आम्ही आता अजून भरल्यानंतर येत आहे. तर आम्हाला भरपूर, आम्ही आता थकलेलो आहे भरपूर. बघून या मस्त प्लेस.
पण शॉर्टकट रस्ता पाहा लागते याले.
हा
नालाच आहे तो, नालाच आहे
मित्रांनो बघा
शंभर टक्के नाला आहे तो. तो नालाच नाही आपल्याला डायरेक्ट.
मित्रांनो आम्ही आता शॉर्टकट रस्त्याने वापस जाणार आहे. पहिले आम्ही वरती चढणार आहे या पहाडाच्या वरती इकडे, मग जाऊ घरी.
चला रे
मित्रांनो आम्ही आता दुसऱ्या प्लेसवर चाललेलो आहे. बघू शकता इथं असे इथं मोठे मोठे गोटे आहे या डॅमवर. तर व्यवस्थित चालायच्या वेळेस व्यवस्थित चालायचं.
काळा आहे तो.
तर मित्रांनो इथे खेकडा पण दिसला आम्हाला,
क्षेत्र नाही
खेकडे.
क्षेत्र नाही दोनशे टोला याने ह्या गावातून रस्ता पाहिजे गांधी झाले.
हम्म.
गावातून नाही आलं. ते माणसं गेले नाही का?
हो
तो तो आपण तो लय लंबा करतो तेवढा तिकडे या.
बाबा गाडीने गेला माणूस दप्तर लावली इनला गावात उतरत असे.
नाही रेंजला गाव इथं थोडी आहे.
कोण कोणतं गाव?
तर मित्रांनो बघू शकता भरपूर मोठा डॅम आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमचे पोरं पण मागच राहिले, कुठे राहिले तर काय माहीत. तर बघू शकता भरपूर मोठा डॅम आहे. अरे कुठे थांबले?
अं, मित्रांनो मांग जी मचान आहे तुम्ही बघू शकता. हे इथे मचान आहे बघा. ही वरती पहाडावर एक मचान आहे. जंगलावर लक्ष ठेवासाठी ही फॉरेस्ट डिपार्टमेंटची मचान आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा आपला तलाव, तलाव नाही म्हणतायत, भरपूर मोठा हे डॅम्प आहे. हे पोरं येत आहे मागून, बघू शकता. आम्ही आता निघालो इथून. आता गिरीश भाऊ आम्हाला काहीतरी दाखवणार आहे म्हणते अजून.